नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. पूर्वीच्या काळी मुलींची लवकर लग्न होत. जिथं मुलीला द्यायची तिथं तिनं सुख मानून जगलं पाहिजे असं तिला सांगितलं जायचं. पण माणसांचे स्वभाव वेगळे, कुठेतरी काही व्हायचं, पटायचं नाही, सासूरवास या नावाखाली मग ते मांडलं जायचं. प्रत्येक घरात थोड्याफार प्रमाणात सासूरवास असायचाच. कोणाकडून उडत उडत बातम्या त्या स्त्रीच्या माहेरी पोचायच्या. मग खरंच पोरगी कशी आहे, सुखात आहे ना, या भावनेनं माहेरच्या माणसांचा जीव कासावीस व्हायचा. आणि मग भावाला बहिणीची परिस्थिती कशी आहे ते पाहायला पाठवलं जायचं. भाऊ बहिणीच्या दारी येई त्यावेळच्या परिस्थितीचं वर्णन ही मालन आपल्या ओवीत करते. भाऊ बहिणीच्या गदारी भर उन्हाचा कहर, भर उन्हाचा कहर, भर उन्हाचा कहर, भर उन्हाचा कहर, दोन पहाट दुपार, दोन पहाट दुपार, दोन पहाट दुपार. भाऊ बहिणीच्या गदारी उभा राहिला अंगणी, उभा राहिला अंगणी, उभा राहिला अंगणी, उभा राहिला अंगणी, नाही गंगाळात पाणी, नाही गंगाळात पाणी, नाही गंगाळात पाणी. भाऊ बहिणीच्या गदारी सासुरवास येतो काणी, सासुरवास येतो काणी, सासुरवास येतो काणी, सासुरवास येतो काणी, न झालं काळजाचं पाणी, झालं काळजाचं पाणी, झालं काळजाचं पाणी. बहिणीचा ग सासुरवास नाही ऐकवला कानी, नाही ऐकवला कानी, जिन घोड्यावरी आणि, जिन घोड्यावरी आणि, जिन घोड्यावरी आणि.